फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे मला वाटतं संयुक्तिक होणार नाही त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणे आता डिपार्टमेंटने केलेली आहे गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत भाऊ त्याच्या उपर तुम्ही जस म्हणाशे छप्पनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा बरं का त्याचा वापर तुम्ही करू शकता परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ कर केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं